नमस्कार, बहुजन क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज दिनांक 31/1/2024 वार बुधवार रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुजारवाडी sangola यांच्या वतीने बाल आनंद मेळावा व आठवडा बाजारचे आयोजन करण्यात आले होते. या बाल आनंद मेळावा तसेच आठवडा बाजार या उपक्रमाचे उद्घाटन शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय श्री लवटे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांच्या शुभहस्ते करण्यात आले. सदरच्या आठवडा बाजारामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी आपले विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले होते. जवळपास 100 विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला होता. ज्या पद्धतीनं आपण रविवारच्या सांगोलच्या आठवड्या बाजारामध्ये जातो अशा प्रकारचं काहीसं चित्र आज मात्र जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुजारवाडी या संकुलामध्ये आपल्याला दिसून आलं. सर्व विद्यार्थ्यांनी भाजीपाला, फळे, वडापाव, भेळ अशा प्रकारची दुकाने थाटली होती. प्रामुख्यानं भाजीपाला खरेदी करण्यासाठी पालकांची गर्दी दिसून आली. अनेक विद्यार्थ्यांचे पालक हे खरेदीसाठी आलेले होते. सदरच्या बाजारामध्ये कांदे, बटाटे, लसूण, मेथी, पालक, चुका, शेवगा अशा अनेक प्रकारच्या भाज्या, त्याचप्रमाणे काही विद्यार्थी म्हणजे ज्याप्रमाणे आपण बाजारात गेल्यानंतर त्या वस्तूंची आवाज काढून विक्री केली जाते, अर्थात 5 रुपयाला कोथिंबीर, 10 रुपयाला मेथी, 5 रुपयाला टोमॅटो अशा प्रकारचे आवाज देखील लहान विद्यार्थ्यांमधून आपल्याला ऐकायला मिळत होते. शालेय शिक्षणाबरोबरच मुलांना व्यवहार ज्ञान आणि बाजारातील चलनांची माहिती व्हावी हा एकमेव उद्देश होता. तसं पाहिलं तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुजारवाडी यांच्या वतीने दर महिन्यामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या उपक्रमाचे विद्यार्थ्यांसाठी आयोजन करण्यात येत असते. याच्यामध्ये शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्याचबरोबर शाळेचे मुख्याध्यापक यांचा प्रामुख्याने सहभाग असतो. शिक्षकांचा देखील तितकाच सहभाग असतो. यामुळे जिल्हा परिषद शाळेमधील विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण पुजारवाडीच्या शाळेमध्ये दिलं जातं. अनेक उपक्रम राबवणारी पुजारवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही अग्रगण्य शाळा म्हणून मानली जाते. नुकत्याच झालेल्या 26 जानेवारीच्या दिवशी शालेय समितीने घेतलेल्या निर्णयानुसार प्रत्येक वर्गातून 2 आदर्श विद्यार्थी यांची देखील निवड करण्यात आली होती. त्याचप्रमाणे सर्वांना समान शिक्षण आणि आपण पाहतो की या शाळेमध्ये आल्यानंतर मुलांच्या चेहऱ्यावरती एक विलक्षण आनंद देखील दिसून येतो. सदरच्या आजच्या बाजाराचा उद्देश हाच होता की मुलांच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण झाला पाहिजे, त्यांना वस्तूची खरेदी देवाणघेवाण करता आली पाहिजे. अनेक पालकांनी यामध्ये सहभाग नोंदवला आणि अनेकांच्या पालकांनी विद्यार्थ्यांकडून फळे, भाजीपाला, वडापाव अशा प्रकारच्या वस्तूंची खरेदी केली. यावेळी या उपक्रमाबद्दल बोलताना शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय श्री लवटे गुरुजी यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त
आपल्या पुजारवाडी शाळेमध्ये आज वार बुधवार दिनांक 31/1/2024 रोजी सकाळी 11 वाजता शाळेमध्ये, पुजारवाडी शाळेमध्ये बाळ आनंद मेळावा व आठवडी बाजार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या आठवडी बाजारमध्ये शाळेच्या प्रांगणामध्ये इयत्ता पहिली ते चौथीच्या सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आहे. त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी आपले आपले स्टॉल या ठिकाणी मांडलेले आहे. त्यामध्ये पालेभाज्या अगदी स्वच्छ आणि ताज्या अशा पालेभाज्या आणलेल्या आहेत. त्याचबरोबर खाऊचे स्टॉल मांडलेले आहेत. खाऊ, अनेक प्रकारचे खाऊ आणलेले आहेत. त्याचबरोबर फळे, अशा प्रकारचं सर्व या ठिकाणी या आठवडी बाजारमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. यासाठी शाळेतील सर्व शिक्षक यांनी सुद्धा उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. त्याचबरोबर शाळेतील सर्व पालक यांनी या आठवडी बाजारमध्ये येऊन सर्व वस्तू खरेदी केलेल्या आहे आणि या आठवडी बाजारामध्ये मोठी उलाढाल अशी झालेली आहे. त्यामुळे सर्व पालकांचं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि तुम्ही सर्व या ठिकाणी आलात, या बाजाराला भेट देऊन खरेदी केली आणि मुलांना या आठवडी बाजार घेण्याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की मुलांच्या व्यवहारज्ञानामध्ये वाढ व्हावी, याशिवाय मुलांमध्ये मैत्री वाढावी, एकमेकांचे अनुभव त्यांना घ्यावे द्यावे आणि विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि समाज यांचा एकोपा वाढावा, शाळेविषयी प्रेम गोडी वाढावी आणि शाळेमध्ये अशाच प्रकारचे आम्ही नेहमी वर्षभर उपक्रम घेऊन हे शाळेमध्ये गुणवत्ता वाढवण्याचे सुद्धा अनेक उपक्रम या ठिकाणी घेतलेले आहेत. अशा प्रकारचे उपक्रमशील शाळा म्हणून पुजारवाडीची शाळा प्रसिद्ध आहे आणि अशा प्रकारचे आज मोठ्या प्रकारची उलाढाल या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे सर्व पालकांचं शाळेच्या वतीनं मी पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो.
उपक्रम व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष गजाननजी जाधव, उपाध्यक्ष बाळासो जाधव, मुख्याध्यापक भारत लवटे सर, प्रभारी मुख्याध्यापक संजयजी लवटे, शाळेतील शिक्षिका विजयमाला सावंत, नूतन डांगरे, वर्षा देशपांडे, मानसी घोडके, जयश्री खांडेकर, याचबरोबर विजय धतिंगे गुरुजी, संतोष नवले गुरुजी यांच्यासह अनेक विद्यार्थ्यांचे पालकवर्ग बहुसंख्येने उपस्थित होते.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुजारवाडी येथे हा जो विद्यार्थी मेळावा आणि जो आठवडी बाजार हा जो उपक्रम इथे साजरा केलेला आहे, हा शिक्षकांच्या प्रयत्नातून आणि तसंच मुलांनी, विद्यार्थ्यांनी दिलेल्या साथीमधून तसेच पालकांच्या साथीमधून हा उपक्रम इथं साजरा होत आहे. आपण इथं बघतोय की इतके विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह ओसंडून वाहतोय. तसंच जेवढे काही विद्यार्थी इथं आलेले आहेत, या उपक्रमामुळे त्यांच्या निश्चितच व्यवहार ज्ञानामध्ये वाढ होणार आहे. आम्ही युनिव्हर्सिटीमध्ये वगैरे जे नॉलेज घेतो ते पुस्तकी नॉलेज आहे, पण जे व्यवहारामध्ये मिळणारं नॉलेज आहे ते फक्त अशा उपक्रमातूनच विद्यार्थ्यांना मिळणार आहे. आणि हा या शाळेने खूप चांगला उपक्रम साजरा केलेला आहे. एक पालक आणि तसंच एक खरीदार या नात्यानं मला हे खूप छान वाटलं. इथं जे बाजारामध्ये तुम्हाला भाज्या वगैरे मिळतात त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं, म्हणजे थोडक्यात जसा संक्रांतीच्या भोगीच्या आदल्या दिवशी जसा बाजार भरलेला असतोय, व्हरायटी ऑफ फ्रुट्स अँड vegetables, भरपूर विविध प्रकारची फळं आणि भाज्या तिथं विक्रीला असतात, तेवढ्या सगळ्या इथं त्याच्यापेक्षा जास्त ज्या तुमच्या प्रत्येक गरजा पूर्ण करू शकतात असा एक बाजार इथं भरलेला आहे. बाजूला एक रिअलिस्टिक बाजार वाटण्यासाठी जसं जसं तुम्हाला जे पाहिजे ते सगळं आहे. खाऊचे स्टॉल आहे, भाज्या आहेत, तसंच पाहिजे तसा गोंधळ वगैरे पण आहे. आणि एक खरोखर बाजारात गेल्याचं फील येतंय. मला तर असं वाटू लागलंय की दर आठवड्याला जरी हा बाजार इथं भरला तरी आमची चांगल्या पद्धतीची सोय पण होईल आणि विद्यार्थ्यांचं नॉलेज खरोखर जास्त होईल.
आज आमच्या शाळेमध्ये आठवडा बाजार भरलेला आहे. आम्ही सर्व शाळेतील विद्यार्थी फुले, फळे, कांदा, लसूण, बटाटे हे विकत आहे. आज आमच्या शाळेत आमचे पालक, आमचे शिक्षक सर्वजण आलेले आहेत. आमचे पालक सामान घेत आहेत, जसे कांदा, केळी, बटाटे, लसूण, कोथिंबीर हे असे इत्यादी वस्तू घेत आहे. माझ्या दुकानावर खारी शेंगदाणे, पॉपकॉर्न, चिप्स अजून इत्यादी वस्तू आहेत.
आज आमच्या शाळेत आठवडी बाजार भरला. लसूण, कांदे सगळं आहे. माझ्या स्टॉलवर कोथिंबीर, पालक, बटाटे हे सर्व आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेहमीच चांगलं आयोजन करणारी आणि मुलांना घडवणारी शाळा आहे. नेहमीच या शाळेमध्ये चांगल्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात. अनेक ठिकाणी सर मी पाहतो की या ठिकाणी शाळेवरती प्राध्यापक आहे, परंतु तो ज्या शाळेवरती प्राध्यापक आहे त्याने त्याच्या मुलाला त्याच्या शाळेमध्ये न घालता आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये त्याचं ऍडमिशन घेतलेलं आहे. आणि तुम्ही सर्व शिक्षकांचं आमच्या मुलांवरती अगदी पालकांसारखं लक्ष असतं. आज बाजारामध्ये आल्यानंतर आपण पाहतो, तसं पाहिलं तर आमच्या समाजातल्या लोकांची संख्या पाहतो की आमचा हा कधीचा व्यवसाय
आहे, परंतु आज इतर काही मुलं आणि काही जण तरी आपण पाहिलं की तो एक टोमॅटोवाला बसलाय, 10ला टोमॅटो, 5 रुपयाला कोथिंबीर, 10 रुपयाला कोथिंबीर, म्हणजे अशी मुलांची आवड.
लहानपणापासूनच मुलांना ही सवय आपण जोपासली आणि हा एक चांगला कार्यक्रम घेतल्याबद्दल मी तुमच्या शाळेचं अभिनंदन करतो की लहान मुलांना व्यवहाराचं ज्ञान झालं पाहिजे. आणि आता इथं आपण बघतोय एक फुलवाला, म्हणजे आता तो माळी समाजाचा हा व्यवसाय आहे. जगामध्ये एकच दुकान असं आहे, जगामध्ये एकच दुकान असं आहे की प्रत्येक ठिकाणी माणसाला म्हणजे जीप पाहिजे असते. फक्त फुलवाल्याचं दुकान असं आहे की माणूस तिथं जाऊन पैसे देऊन हार विकत घेतो, म्हणजे त्या ठिकाणी त्याला हार पाहिजे असते. आपण पाहतोय हा फुलवाला, त्याच्या बाजूला आपण पाहतोय सर्व प्रकारचे केळी विक्रेते, व्यावसायिक इतर बसले, सर्व पालक वगैरे खरेदीला आलेले. त्या सर्व पालकांना देखील मुलाला जो झालेला आनंद आहे त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बरंच काहीच सांगून जाते आणि विद्यार्थ्यांमध्ये ही खरेदीची सवय जोपासली जावी याच्यासाठी आपण केलेला हा उपक्रम आहे. त्याच्यानंतरही तुमच्या शाळेसाठी मी सर्व पालकांच्या वतीने
नेहमीच सहकार्य राहील. कधीही तुमच्या कार्यक्रम शाळेमध्ये ज्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं त्याची पूर्वसूचना आमच्यापर्यंत द्या. आमचं सर्व प्रकारे तुम्हाला सहकार्य राहील. आणि या सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती जो आनंद झाला आहे याचं कारण फक्त आणि फक्त जिल्हा परिषदचे मुख्याध्यापक आणि तुमचा सर्व शिक्षक वर्ग यांना याचं श्रेय जाते. अशा प्रकारचे नियोजन भविष्यात देखील करत राहावं. एक दोन पालकांनी खंत सांगितली की यावर्षीची गॅदरिंग आपली झालेली नाही, त्याच्याबद्दलची थोडी खंत असेल, आर्थिक काही अडचणी असतील त्या देखील तुम्ही सांगत राहा. ते देखील आम्ही पालक वर्गाच्या माध्यमातून, कारण आम्ही पालक वर्ग ज्यावेळी खाजगी शाळेमध्ये आमच्या मुलांना टाकतो त्यावेळी आम्हाला तिथं भरमसाठ फी भरावी लागते, तर त्याचा विचार करून.
शाळेसाठी जे काही करता येईल ते करण्याचा प्रयत्न करू.
आवाजानं बंद होतं रे.
नमस्कार.
त्याचा प्रॉब्लेम काय आहे?
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुजारवाडी येथे आठवडी बाजार छोट्या मुलांचा भरलेला आहे. हा उपक्रम तसा अभ्यासांतर्गतच आहे, त्यामुळं विद्यार्थ्यांना आकडेमोड कळणार आहे, हिशोब कळणार आहे. मुलं बघा इथं आपल्या म्हणजे भाज्यांचे दर पण ठरवत आहेत, सुट्टे पैसे पण परत येत आहेत, त्यामुळे त्यांना व्यवहार ज्ञान पण मिळणार आहे. तसंच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रम प्रतिष्ठा हे मूल्य इथं मोठ्या प्रमाणात रुजणार आहे. कोणतंही काम हलक्या दर्जाचं नाही हेच या उपक्रमातून मुलं शिकणार आहेत. आणि बघा, सर्वांनाच आता नोकऱ्या मिळणार नाही आणि आता जे या उपक्रमातून म्हणजे आमची झेडपीची मुलं जे आहेत ती मोठी झाल्यानंतर त्यांचं कुटुंब कधी सुद्धा उपासमार होणार नाही कुटुंबाची, कारण ह्या मुलांना.